हं.
खरी मैत्री कशाला म्हणतो आपण?
हं.
सुखदुःखात सहभागी असणं. तर तुम्हाला प्रॉफिट असो, लॉस असो, हा तुम्ही एकमेकाला शेअर करायला.
असं सांगितलं पाहिजे का मित्रांमध्ये फायनान्शियल कन्व्हर्सेशन हे झालं पाहिजे.
हा हा मग मैत्री, खरी मैत्री कशाला म्हणतात?
<chuckles>
तुम्ही एकत्र बसलाय तर ती गोष्ट शेअर करायला हवी.
नाही, पण समजा प्रॉफिट झाला आणि समोरच्यानी पार्टी मागितली तर?
<laughs> पार्टी द्यायला पाहिजे.
<laughs>
<laughs>
थोडे तरी दे ना.
पाच रुपये सुद्धा मिळणार नाहीत.
अडीच रुपये तरी दे. नाही.
मिळणार नाहीत, मिळणार.
सगळ्या मित्रांनी एकत्र बसायला पाहिजे आणि इमानदारीत एकमेकांना विचारायला पाहिजे.
हं. नाही, पण सांगत नाही ना कोणी.
कोणी सांगत नाही, तर ती ते एक शेअरिंग असावं.
<chuckles> समजा मी समजा एक कॉल दिला की बाबा तू हे बाय कर आणि तेव्हाच ते जर स्टॉक पडला <chuckles> तर तो निगेटिव्ह इफेक्ट पण होऊ शकतो.
हम्म. हो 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 होऊ शकतो. हे बघा, जे गुंतवणूक केल्यानंतर जे काही घडलेलं आहे किंवा ट्रेडिंग केल्यानंतर जे काही घडलेलं ते तुम्ही शेअर करू शकता. पण ऍक्च्युअली तुम्ही ट्रेडिंग करताय आणि त्याच वेळी तुम्ही एकमेकांना कुठली आयडिया शेअर केली आणि त्याच्यामुळे जर एकमेकांच्या संवादामध्ये किंवा नाते संबंध दुरावा येत असेल
हं.
कि अगर मैं मर भी जाऊंगा तब भी तुम्हारे हाथ का पानी नहीं पीऊंगा.
तर तुम्ही ते टाळलेलं चांगलं.
<chuckles>